नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर इथं पाहू शकता मी घेतलेली आहे मटकी. तर आपल्याला अगदी मटकी कशी भिजवायची, अगदी आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर मटकी कशी भिजवायची, त्याला कोंब कसे आणायचे आता हे मी दाखवणार आहे. तर चला आपण कृतीकडे वळूयात. आता इथे मी पाणी असं कोमट करून घेतलं आहे. कोमट करून घ्यायचं आहे पाणी, कारण पटकन आपली मटकी भिजली जाते. अगदी चार पाच तासासाठी तुम्ही भिजत घातली तरी चालेल. ही स्वच्छ करून मी मटकी घेतलेली, तर चार पाच तासांसाठी ठेवायची किंवा रात्रभर ठेवून द्यायची. तर आता आपण त्याला झाकण ठेवून देऊया रात्रभरासाठी, म्हणजे आपली मटकी चांगली भिजेल. तर आता ठेवून देऊया रात्रभरासाठी. आपली मटकी रात्रभर पाण्यात भिजलेली आहे, बघू शकता अशी मस्त अशी भिजलेली आहे. जास्त वेळ जेवढी भिजत ठेवताल तेवढं चांगलंच आहे. तर आता आपण भांड्यात आपण एका एक पातेला खाली ठेवायचं आहे आपल्याला अशा पद्धतीनं, जेणेकरून मटकीला छान असे मोड आले पाहिजेत. आणि आता ही आपण याच्यात टाकून घेऊयात मटकी सगळी याच्यातच ठेवायची. अशी पुरणाची चाळणी नाही ती वापरायची, म्हणजे पूर्ण मोड असे खाली येतील. इथे पाहू शकता मी मटकी ठेवलेली आहे. आता याच्यात आपल्याला कॉटनचं असं छानसं कापड घ्यायचं आहे आणि असं पूर्ण पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यावर उष्णता तयार झाली पाहिजे. आणि झाकण ठेवायचं आपल्याला त्याच्यावर. अगदी सात आठ तासांसाठी आपण ठेवून देऊ, म्हणजे छान असे मोड येतील. तर आता आपण असंच ठेवून देऊयात. चला तर आपण पाहूयात मटकीला मोड आलेत की नाही. पाहू शकता कसे छानसे मोड आलेले आहेत अगदी अशा पद्धतीनं. तर पुन्हा भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीसाठी. धन्यवाद.